राम राम मित्रांनो, गाय म्हैस बांधलेत. गाय म्हशीला ती टाकलं बांधून. वासरं रिकाम्याचं आहे वरी. आता लाईट येते ते चार वाजता. गव्हाला पाईप जोडायचा आहे, सरीने पाणी सोडायचं. अं, गुडाळी पाईप आहे, त्याला येजं पालेले तर गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आले हो लाईट येते, पाईप जोडून घ्यायचा. वासरं ते रिकाम्याच आहेत ना, तुरीमध्ये जातात, लवकर यायचं वापस. त्याच्यात पाईप जोडून यायचं. ह्याच्यात ऊस मोडून हरभर मका केली, वाटाणे वाटाणा ती पेरलाय. तर मिरच्या दाखवतो. इथं मेथी टाकली आहे, वाफे केले तीन. अजून मेथी टाकायला रान ठुलेलं आहे. मग मिरचीचं रोप पण बी पण टाकले, वांग्याचं बी टाकलेलं आहे, चांगले रोप आले ते. मिरच्या मिरच्या पण मस्त आलेत. कडेने वांगे लावलेले तर गारवेनं चांगली नव्हती फुटली मिरच्याला. गहू खुरपून घेतला, आता पाणी सोडायचं आज. वरी ज्वारीमध्ये पाईप आहे, पाईप आणून हातरायचा, गव्हाला सोडायचं आज पाणी. तिकडं आपा सरी काढायला गेला उसाला, मला मला उशीर होत आहे, पाईप हातरून घे तेवढा. साठ फुटाचा पाईप आहे, त्याला हेच पालेले तर त्याचा हातरून म्हणजे दोन तीन तासात जाते काढायला. दोनदा बदललं की एकरभर तुकडं होते. बघा ज्वारी फवारली, तणनाशक फवारले ज्वारीला. समजा चिल ही होऊन गेला, वाळून गेला. कडेने तूर लावली होती, तूर पण वाळायला लागली आता. शेंगा चांगल्याने वाळायला लागल्या आता. मस्त आली तूर. कमेंट करून सांगा कशी म्हणून तूर. करतो पाईप गोळा. मालकी पण वरी ऊस खुरपायला लागली आता. हडकलं रान, गवत झालं. दोनदा दोनदा खुरपी, दोनदा तीनदा खुरपीला ऊस डबल गवत झाले. शिपलं उगवायला लागली. बघा ऊसामध्ये टोकन केला, पावटा टोकन केलेला आहे. कसा आलाय दोन काकऱ्या टोकन केलाय तरी ठिबक हातरले. एक ऊसात नळी हातरलेली, एक ठिबकला पावट्याला एक नळी हातरली. जायचं खाली आता पाईप गोळा करायचा. पाईप वासरं तुरीमध्ये जातील, रिकाम्याचे आहेत वासरं. कमेंट करून सांगा कसा आहे म्हणून पावटा. वाघ्या काय आहे डायमंड काय टोकन केला आहे पावटा. टोटाळ झालेली लावून घेतली ऊसाची. चिबडं असल्यामुळं, ओलं रान असल्यामुळं तुटाळ झालती, कांड्या नासून गेल्या त्या ऊसातल्या. बघा शिप केवढाला झाली, पातळ कुठं बुटं खुरपलेली चुकलेली शिप राहिलेली, त्याला बी आले. आता खुरपून घ्यायची ही पण तुकडं. बघा कसा आहे पावटा. मालकीने बांधाचं ग गवत कापायला लागल्यात. उद्या खुरपायचा म्हणल्या ऊस. वासराला घरी गाय दोन ठुल्यात त्या गायली ती गवत. तर म्हणून आधी बांध कापून गेल्यात म्हणजे जायला यायला पण रस्ता होतोय. आंब्याचे झाड आहेत, गेल्या वर्षी मस्त आंबे लागले होते. दोन झाड आहेत पलीकडे, एक आहे चिकूचे झाड आहे. इथं करायचा पाईप गोळा गोळा करून खाली गव्हाला नेऊन टाकायचा. बघा जेव्हा झाडाखाली ज्वारी कचली, वाढत झाली नाही ज्वारीची. बघा ज्वारी जांब पण मस्त जांब इथं पिकलेत काही. बघा मऊ झाले जांब आपलं. लमेट झाडं होते काय तोडले तर. बघा इथं पण पिकले जांब. ते फवारलं होतं गवत वाळून गेलं समजा, आकडून बसले. नेतो पाईप खाली, करतो पाईप गोळा. बघा चकू पण केवढ्याला झाले तर केवढ्याला झाले चकू. उन्हाळ्यात लागलेले चकू आहेत. चकू झाड आहेत, आंबे झाड आहेत, इथं दोन चकू झाड आहेत, जांबाचे आहेत ना. खाल्या बांधाला एक चकू झाड आहे, ते चकू तोडून नेलेले आहेत. आंब्याचे आहेत झाडं, आवळेचे झाडं आहेत, समजे झाड आहेत फळबागेचे. लाकूड लावलंय फटाखाली वाकून म्हणून. करतो पाईप गोळा नेऊन हातरतो, वासरं येतील तुरीमध्ये.
हातारला पाईप गावाला जायचं खाली आता. वा गाई ती पाणी पाजायचे, गाय म्हैस पाणी पाजायची, वासर पण बघायचे. तर मालकीन गेलं तर वासराकड, शेजाऱ्याच्या उसात ते जातात, उसात तुरीचे शेंगा ते खात्याल म्हणून मालकींनी मालकींनी जावा म्हणलं खाली, गेल्यात खाली. आता जाऊन गाई ती पाणी पाजायच्या. लाईट आली की चालू राहते. तर वाल पण फिरविलाय, चार वाजता लाईट येते. जायला लागल्या मालकीन आता. हाय तर वासर ती इथंच सोडतो, गाईला पाणी ती पाजतो. बगळे कसे बसले तर गाईवर एक, म्हशीवर एक. गाय म्हैस चरायली तर बगळे येऊन बसले तिच्या पाठीवर, गेले दोन्ही दोन्ही उडून. जनावरं चरायली त्यांच्या पुढे पुढे चलतेत. गवतावरली किडे आहेत ती खाते. तर पावणे चार वाजलेत, चार सव्वा चारपर्यंत चारायचे, मला जायचं घरी घेऊन. वासरं तिकडं बांधून टाकलेत, गाई इकडं ऊसाच्या कडेला चारायला लागले. चिवळ फुटलेलं आहे, खायला लागले तर मस्त गवत होतं, खाऊन समजा खुरूट केलं. चार सव्वा चारपर्यंत चारतो, जातो घरी ती घेऊन. झाला टाईम घरी जायचा, पाणी ती पाजले, चालला घरी. दिवस पण.